पाणीपट्टी वसुलीबाबत चर्चा झाली. आर्थिक वर्षाचा एकच महिना असल्याने सर्वांना विनंती आहे की घरपट्टी पाणीपट्टी वेळेवर भरावी असे गैरे साहेब यांनी सांगितले. तसेच गणपत शंकर बांगरे यांनी सांगितले, पाणी येतच नाही तर पाणीपट्टी कशी भरायची? तसेच जलजीवन या योजनेचा अर्थ काय आहे असे पांडुरंग बांगरे यांनी सांग विचारले. जलजीवन ही केंद्राची योजना असून प्रत्येकाला पंचावन्न लिटर शुद्ध पाणी मिळाले पाहिजे. तसेच लाखो करोडो रुपये खर्च करूनही या योजना केंद्राकडून ही योजना केंद्राकडून असून हे सर्व पाणी पुरवठा शाखेकडे आहे.
हे पूजा या इथे मंदिर.
ते नकाशेवाईज गावात लावले पाहिजेत असेही पांडुरंग बांगरे यांनी सांगितले. विहिरीत पाणी कमी असल्याने विहीर खोदली गेली पाहिजे. जे प्लॅनिंग करतात त्याच पद्धतीने काम व्हावे. जेथे तेथे टाक्या झाल्या पाहिजेत. तरी हे जलजीवन योजनेत जी कामे झाले त्यांच्यावर काही कार्यवाही होत नाही. प्रशासन नसल्याने आमचे प्रश्न सुटत नाही. तरी सदर माहिती जलजीवन अधिकारी गौड साहेब यांनी द्यावी असे सांगितले. गावाअंतर्गत जेवढ्या संस्था आहेत त्यांना प्रत्येकांना पाणी पोहोचले पाहिजे असे गैरे साहेब यांनी सांगितले. गावामध्ये नदी असून जॅकवेल जोडावे मैड सर यांनी ही माहिती सांगितली. शेतकरी, लिफ्ट, गाव, शाळा या सर्वांना पाणी पुरवठा सुरळीत होऊन होत नसून जॅकवेल टाकावे, तसेच विहिरीतील गाळ काढावे असेही भाऊसाहेब भालेराव यांनी सांगितले. दोन्ही ठिकाणी जॅकवेल बसविले गेले पाहिजे. हायड्रोफ्रॅक्चर कामे नवीन योजनेतून घेऊ शकतात असेही गौडसाहेब यांनी सांगितले. जॅकवेल नदीत झाले तर फिल्टर पाणी शुद्ध येऊ शकते. जुना बंधारा असल्याने याची गळती जास्त प्रमाणात होत असते. रिचार्ज ट्रस्ट हायड्रो फ्रॅक्चर करून घेता येईल असेही गौडसाहेब यांनी सांगितले व खोलीकरण सुद्धा केले जाईल दोन्ही ठिकाणी. लिकेज काय असेल तर बावीस तारखेच्या नंतर केले जाईल. उंच जागेवर बैठी टाकी आपल्याली मंजूर आहे. जर कुठे रिपेअर करायचे असेल तर त्यासाठी कॉन्ट्रॅक्टर येणार असून हायड्रोफ्रॅक्चर सिस्टम करून पाणी उचलावे लागेल. एक वेळेस टाकी भरत भरत नसून पाच सहा वेळा टाकी कशा पद्धतीने भरू शकते असे ग्रामस्थांनी विचार मांडले. जो साठा टाकीसाठी पाहिजे तो विहिरीत साठा होत नसून पाण्यात पाण्याचे वाटप योग्य होत नाही. रोजची पाण्याची पातळी खूपच कमी आहे. पाणी साठा वाढवण्यासाठी काय करावे लागेल याचे नियोजन करावे. खोदकाम करून आडवे बोर मारावेत असे गणपत शंकर बांगरे यांनी सांगितले. प्रोजेक्ट तयार झाले त्यावेळी तीन टाक्यांची मंजुरी होती, परंतु त्या का झाल्या नाहीत? तीन लाखाची कॅ तीन लाखाची कॅपॅसिटी विहिरीची असून पाणी उपलब्ध त्या पद्धतीने होत नाही असे पांडुरंग बांगरे यांनी सांगितले.
दोन टाक्या जनावरांचा हौद असा प्रस्ताव तयार केला, परंतु त्या का नाही असे सुरेश भांगरे यांनी सांगितले. रावाची वाडी दोन आणि रडतोडी एक टाकी असे प्रस्ताव सदर इस्टिमेट असून वाचून दाखवले असे गणपत शंकर भांगरे यांनी सांगितले. पाणी साठा झाला पाहिजे व नंतरच पाणी विभागणी झाली पाहिजे. ठेकेदार घेऊन येणे व काम पूर्ण करून देणे असे ग्रामस्थांनी सांगितले. विहीर खोदकाम करून आडवे बोर करून घ्यावेत. दोन वर्षे पाणी चालू होऊनही तीस ते पस्तीस टक्के जनतेला पाणी पोच होत नाही. जो पाईप टाकला तो चपटा होऊन गेलेला असून पाणी तेथून पुढे जात नाही. सदर काम पंधरा वित्त आयोगात याच्यातून विहीर विहीर खोदीकरण मंजूर आहे. ग्रामपंचायत नोटीस काढूनही ठेकेदार काय येत नाही असे नामदेव भांगरे यांनी सांगितले. तसेच सचिन भांगरे यांनी सांगितले, माझ्याकडे पाणी नसून पाणी येत नसून मला पाणी मिळेल का? त्याच्यानंतर सदर मंगळाभाऊ भांगरे, वाळूदेव गोडे, मारुती बुधा भांगरे यांच्याकडेही पाणी कनेक्शन झालेले नाहीत. अंतर दोनशे ते तीनशे फूट असून त्यांना कोणत्या पद्धतीने पाणी पुरवठा करावे असेही स्वप्नील पांडे यांनी सांगितले. सोनलपाटी कनेक्शन बंद असून नवीन डी पी बसवण्यात यावी असे ग्रामस्थांनी मांडले. ओपन पाईप जॉईंट होणे बाकी आहे. खडकी खुर्द कनेक्शन करणे बाकी आहे. जलजीवन खडकी खुर्द फुटतूट दुरुस्ती करणे बाकी आहे. बाराचा पंप खडकी खुर्द महादेव मंदिर टाकीजवळ दुरुस्ती करणे बाकी आहे. जुनी लाईन व जलजीवन एकत्र केले असून ती वेगवेगळी करण्यात यावी. जलजीवन बाबत खूप चर्चा होऊन यावरती काय नियोजन केले याबाबत सविस्तर माहिती द्यावी असेही ग्रामस्थांनी गौळ साहेब यांना विचारणा केली. खडकी खुर्द तीन एच पी हरिणाम वस्ती सौर ऊर्जा पंप बसवणे बाकी. खडकी खुर्द महादेव मंदिर रस्ता निकृष्ट दर्जाचा झालेला असून रस्ता जागोजागी खराब झालेला आहे, तरी तो पुन्हा व्हावा असे मांडण्यात आले. व्यायामशाळेला दिलेले साहित्य एक लाख रुपये किमतीचे नसून त्याची सदर माहिती तात्काळ द्यावी. विषय क्रमांक पाच, जिल्हा परिषद शाळा अंगणवाडी विषयी चर्चा. पिण्याचे पाणी शुद्ध मिळाले पाहिजे. शाळेला पशुवैद्यकीय दवाखाना खडकी खुर्द यांचे नवीन निर्मितीकरण करण्यात यावे असे डॉक्टर सुरेश लहामटे यांनी सांगितले. पेशंट चेक करण्यासाठी कॉट नवीन देण्यात याव्यात. अंगणवाडीत नवीन दरवाजा बसविणे, ब्लॉक बसविणे, जिल्हा परिषद शाळेजवळ ब्लॉक बसविणे. कृषी ॲग्रीस्टॉक पी एम किसान योजना राज्य शासनाच्या केंद्र शासनाच्या योजना करता फार्मर I D करणे काढणे सुरू असून त्यासाठी क्यू आर कोड देता देतात. त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी करून घ्यावे. पंचायत समिती, महसूल विभाग, ग्रामपंचायत ऑपरेटर यांच्याकडे सुद्धा करू शकतो. त्यासाठी Aadhaar card, Aadhaar link mobile, बऱ्याचशा योजना शासनाच्या मॅपनुसार जॉईंट पिनिक म्हणजे जमिनीची वाटप करणे सोपे जाईल. तसेच I D card काढून घ्यावे असे कृषी सहाय्यक दिंडरे साहेब यांनी ग्रामस्थांना सी एस सी केंद्रात अथवा ग्रामपंचायत येथे करून घ्यावे असे आवाहन केले. बालविवाह प्रतिबंधक करणे. अठरा वर्षानंतर मुलीचे लग्न करावे. तसेच बालविवाह प्रतिबंधकमध्ये असे कोणी आढळल्यास त्यास रितसर कार्यवाही करण्यात येईल आणि तसं झाल्यास ग्रामपंचायत कार्यालयात मुलींची नोंद होणार नाही व कार्यवाही करण्यात येईल असे गैरे साहेब यांनी सांगितले. ऐनवेळी येणाऱ्या विषयामध्ये तेवीस चोवीस खडकी बुद्रुक खडकी खुर्द येथे नवीन रस्त्याची कामे किती झालीत हे कळवावे. लाखोबाई रस्त्याची तात्काळ नव्याने मंजुरी. लोकसंख्येच्या वर्गनोरी वर्गवारीनुसार खर्च करावे लागते. तेवीस चोवीस ही डिजिट डिटेल सांगावे. ग्रामसभेत विचारलेल्या प्रश्नावर दोन दिवसांचे दोन दिवसांनी दोन दिवस अगोदर माहिती विचार माहिती द्यावी. पाच टक्के दिव्यांग निधीबाबत ग्रामपंचायत वसूल दिवाबत्ती यातील पाच टक्के निधी त्यांच्या कल्याणाकरता वापरावे असे नियोजन होते. त्याच पद्धतीने त्यात किती व्यक्ती आहेत त्यांच्यावर अवलंबून असते. महिला आयोगाकडून एफ आर दाखल केलेले असून सदर अर्जावर पोलीस व्हेरिफिकेशन करतील. रोजगार सेवक भास्कर रामजी बांडे तीस दिवसाच्या आत भरणा करावा. मी रोजगार सेवक असून मी अपंग होतो, परंतु माझी निवड ग्रामसभेने केलेली असून मी त्यावेळी काम करण्यासाठी व्यवस्थित होतो. ही निवड कोणी केली असे सागर बांडे यांनी सांगितले. ही रक्कम वसूल न केल्यास मानधन दिलेले असून कार्यवाही करण्यात येईल. मानधन दिलेले असून त्यांना सहा टक्के मानधन आहेत, ज्यांना टक्केवारीनुसार मिळालेले आहेत त्यांच्याकडून वसूल करता येणार नाही असे प्रशासक गैरे साहेब यांनी सांगितले. जिम साहित्य एक लाख रुपयाचे आहे याविषयी चर्चा करण्यात आली. गटार नादुरुस्त असून खडकी बुद्रुक येथे नादुरुस्त झालेले असून गटारीच्या वरती पाणी खराब पाणी येते, त्यामुळे जवळील ग्रामस्थ जवळील ग्रामस्थांना दुर्गंधीला दुर्गंधीचा त्रास होतो, तरी ती दुरुस्त करण्यात यावी.
नवीन गटार घ्या ना, दुरुस्त करायची लाईनीची.
येथे येणारे सर्व नागरिक, ग्रामस्थ व बाहेरील पर्यटक यांना मुतारीची व्यवस्था व्यवस्था करण्यात यावी स्वच्छता अभियान अभियानाअंतर्गत. महिला नारी भवन बांधकाम करण्यासाठी अर्ज बचत गट यांनी सादर केलेला आहे, त्यांना नारी भवन मंजूर व्हावा. तसेच खडकी बुद्रुक येथे विशिष्ट गावठाण असून ते सर्वांना उघडकीस यावे असे आवाहन करण्यात आले. येणाऱ्या योजना माघारी जातात तर याच्यासाठी गावठाण जागा कुणी कुठे आहे याला कोणीही विरोध करू नये असे विचारात घेऊन मांडणी करण्यात आली. गावठाणाची मोजणी करण्यात यावी. भूमिलेख अभिलेख यांच्याकडे प्रस्ताव सादर करावा. तसेच गावांतर्गत लाईटचे पोल बदलणे, M S B M S E B Khadki Khurd Khadki Budruk अंतर्गत पोल बदलणे. चिंचवाडी चिंचवाडी हातपंप बूर आल्याने क्षार येतात, त्यामुळे ब्लँक करून हातपंप साफ करावा.